मी तेच विचार, आज कोई मेहरबान नहीं है मेरे पे, अभी है. Thank you, thank you, thank you. झालं झालं झालं, thank you.
करायचं.
चला करूया. Shall we roll? मी बोलायचं आहे का तुम्ही सुरू करताय? आज रविवार आहे आणि दर रविवारी मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा जो खडकवासलाचा संपूर्ण शहरी भाग आहे या भागात रविवारी मी असते आणि या भागातल्या सगळ्या जे सहकारी नगरसेवक यांची सगळ्यांच्या मदतीने त्या भागातला पाणी, कचरा, ट्रॅफिक असे मूलभूत प्रश्न जे आहेत त्याचा आढावा आम्ही दर रविवारी घेतो आणि तोच आज माझा या भागातला दौरा आहे.
ताई, देशभर उद्याच्या उत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. अनेक नेते जाणार आहेत, अनेक मंत्रिमंडळातील आपल्या मंत्रिमंडळ सुद्धा जाणार आहे, उद्या जाणार आहेत, पण सगळं मंत्रिमंडळ घेऊन शिंदे पुढच्या आठवड्यात जाण्याच्या तयारीत आहेत. तुमची काय तयारी असणार आहे? तुम्ही भाषणातून सांगितलं की राम भक्त आहे मी किंवा मग मर्यादा पुरुषोत्तम आहे.
सांगितलं की मी रामकृष्ण हरी आहे, त्याच्यामुळे मी माझं महाराष्ट्राच्या माती आणि संतांशी माझं फार जवळचं नातं आहे आणि पांडुरंगावर प्रचंड प्रेम करणारे महाराष्ट्राची तमाम जनता ही रामकृष्ण हरी म्हणून आपण नेहमी वारी असेल किंवा वर्षभर कुठलाही चांगला कार्यक्रम असेल त्याची सुरुवात करत आहे. आणि उद्या एक मोठा सोहळा अयोध्येत होतोय, त्याला अर्थातच आमच्या सगळ्यांच्या मनापासून शुभेच्छा आहेत आणि त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं, कारण मागच्याच आठवड्यात मी नागपूरला काही कामासाठी वर्ध्याला चालले होते आणि भारतीय जनता पक्षाचे काही सहकारी मला तिथे भेटले एअरपोर्टवरच आणि त्यांनी मला असं सांगितलं, आम्ही चर्चा झाली बऱ्याच गोष्टींची आणि त्याच्यात त्यांनी मला असं सांगितलं की मंदिराचं सगळं काम 2027मध्ये म्हणजे 3 वर्षांनी पूर्ण होणार आहे. खूप मोठा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे पुढच्या 2-3 वर्षात त्याचं काम पूर्ण होईल असं त्यांनी भारतीय जनता पक्षाच्याच लोकांनी मला सांगितलं. त्यामुळे टप्प्याटप्प्याने ते काम सुरू आहे. आता कसं कसं काय होत आहे हे आपण बघूया आणि ते वेळेत पूर्ण व्हावं एवढीच अपेक्षा आपण करूया आणि त्या उपक्रम जे बघत असेल त्यांना शुभेच्छा देऊया.
काही दादांनी दोन दिवसापूर्वी दादांनी खडी मशीन चौक ते कात्रे चौकादरम्यान पाहणी केली. त्या पाहणी दौऱ्यावर खूप राजकीय चर्चा सुरू झाली की तुमच्या मतदारसंघात दादांनी खूपच लक्ष घातलेलं दिसतंय बाउंड्रीवर. काय वाटतं तुम्हाला दादांनी दौऱ्यावर?
दादा पुण्याचे पालकमंत्री आहेत, त्याच्यामुळे अर्थातच लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठेही जायचा अधिकार असतो, म्हणजे आमच्याकडून तरी लोकशाही आहे, केंद्रात दडपशाही आहे असं सगळे म्हणतात, पण त्याच्यामुळे पालकमंत्री कुठे गेले ह्याच्यात गैर काय?
काही 2 दिवसापूर्वी रोहित पवारांना ईडीचे एक समन्स आले, बुधवारी हजर राहण्याचे आदेश दिले चौकशीला. रोहित पवारांनी त्यांना उत्तर देत असं म्हणलं की जरांगे पाटील मुंबईत पोहोचतात असं काय आहे, थोडं उशिरा बोलवा. कसं बघता?
नाही, लवकर किंवा उशिरा, उशिरा नाही, आदल्या दिवशी किंवा
उशिरा. हा, किशोरी पेडणेकरांनाही त्याच दिवशी आलं, राजन साळवींनाही त्याच दिवशी आलं आणि रोहित पवारांनाही आलं. विरोधकांचा आवाज,
एक मिनिट, आणि तेजस्वी यादवला पण त्याच दिवशी आला.
हा, विरोधकांना किंवा महाविकास आघाडीच्या विशेष नेत्यांना दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे.
अहो, हे दडपशाहीचा राज्य आणि देश आहे ना, काय त्याच्यात नवीन? आणि डेटा, मी आरोप करत नाही आहे त्यांच्या जे सत्ताधाऱ्यांवर, पण तुम्ही जर डेटा काढला, पार्लमेंटला ऑफिशियली सांगितलेलं आहे ऑन रेकॉर्ड की या देशात इन्कम टॅक्स, CBI आणि ईडीच्या नोटिसेस या 95% विरोधी पक्षाच्या लोकांमध्ये आहेत, सत्ताधाऱ्यांमध्ये नाहीत. हा डेटा पार्लमेंटचा ऑफिशियल डेटा आहे. त्याच्यामुळे आमच्या कुटुंबाला किंवा विरोधी सहकाऱ्यांना आईस, इन्कम टॅक्स, CBI आणि ED, आईसच्या नोटिसेस येतात, त्याच्यात आम्हाला काही नवीन वाटत नाही. आमची भाषणं जरा धारदार झाली की नोटिसेस येतात, त्यांच्या विरोधी बोललं की नोटिसेस येतात.
इंडिया अलायन्स से एक एक.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.